बावनकुळे काय म्हणता? बावनकुळे म्हणतात फक्त चारच जिल्ह्यात GR निघलाय. मला बावनकुळे साहेबांच्या बुद्धीची कीव येते. मराठवाड्यात पूर्वी 4 जिल्हे होते, मराठवाडा मुक्त झाल्यानंतर 8 जिल्हे झाले. आता 8 जिल्ह्याला ते 4च जिल्हे म्हणतात एकतर, आणि ते म्हणतात फक्त 4च जिल्ह्यात. परंतु बावनकुळे साहेब, मराठवाड्यात जरी कुणबी प्रमाणपत्र निघलं तर त्या माणसाला महाराष्ट्रात नोकरीसाठी ते OBC मध्ये जाता येतं, देशात त्याला OBC मधून कुठेही नोकरी मिळवता येते. म्हणजे OBCचं कुठेही आरक्षण संपला आला असताना तुम्ही OBCची दिशाभूल करू नका. तुम्हाला देवेंद्र फडणवीसांचे काय कुठं उचलायचे तर उचला, परंतु तुम्ही ओरिजिनल OBC असाल तर OBCची दिशाभूल करू नका, OBCच्या तोंडाला पानं पुसू नका. बावनकुळे साहेब म्हणले फडणवीस साहेबांना काही माहित नाही. खरं तर माझी बावनकुळे साहेबांना काहीतरी त्या राधाकृष्ण विखेचा आदर्श घेतला पाहिजे बावनकुळेनं, कारण राधाकृष्ण विखे जरांगेला जे पाहिजे, मराठा समाजाला जे पाहिजे तसे खोटे GR काढण्यासाठी फडणवीसवर दबाव टाकून काढून घेत आहेत. जे पाहिजे ते येत आहे. जरांगेच्या अंतरवाली सराटीत येऊन जरांगे सोबत बंद खोलीत चर्चा करताय आणि आमचे OBC उपसमितीचे मंत्री बावनकुळे OBCची दिशाभूल करतायत. असे अनेक मंत्री आहेत, मुख्यमंत्र्याच्या विरोधात बोलायची त्याची धमक नाही. बोललं की चौकशा लागतील, चौकशी लागली की राजीनामा होईल आणि आपली खुर्ची आपली शाबीत राहिली पाहिजे. समाज मेला तरी चालेल, परंतु माझी खुर्ची साबित ठेवण्यासाठी अनेक मंत्री झुंजत आहेत. परंतु आम्ही काही मंत्री नाहीत, आम्हाला मंत्री व्हायचं बी नाही. आम्हाला आमचा समाज जागा करायचा आहे, आमच्या समाजाचं अस्तित्व टिकवायचं आहे, आमचं आरक्षण टिकवायचं आहे आणि आमचं अस्तित्व संपवणारा 2 सप्टेंबरचा काळा GR रद्द करायचा आहे. त्यासाठी आमचं OBC समाज बांधवांना कळकळीची विनंती, तुम्ही आदरणीय बाळासाहेबांच्या आणि आमच्या पाठीशी उभं राहताल का नाही? हात वर करून सांगा.